मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता कुठे जायचंय? लढेंगे जीतेंगे. एक मराठा, एक मराठा.
आवाज येतो. काय सांगाल, मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज बैठक होत आहे. बीड जिल्ह्यातून मुंबईकडे साधारणतः किती मराठा समाज बांधव जातील आणि काय मागणी असणार आहे?
बीड जिल्ह्यातून मराठा समाज मतदारसंघाच्या हजारो हजारोच्या संख्येनं गाड्या, माणसं नाही आता, आता माणसं लाखोच्या संख्येने निघतील, हजारोच्या संख्येनं गाड्याच्या जय्यत तयार झालेल्या आहेत. एका एका गावातून 15-15, 20-20, 25-25 गाड्याचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे आणि हा सगळा मॉब या ठिकाणी मुंबईला जाण्याच्या पूर्ण संपूर्ण तयारीत आहे.
आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील जर मुंबईमध्ये आले तर मुंबईतली कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं देखील काही सत्ताधारी मंत्री वगैरे सांगतात आणि कायद्याची भाषा देखील बोलतात, कारवाईची भाषा बोलतात.
आता तुम्हाला काय नाही तरी आता आणीबाणी आता आली याचा समजा ना, काय राहिलं ते महाराष्ट्रात आणि देशात? अशी आणीबाणी आली, तुम्हाला इच्छा असेल तर टाकून द्या जेलमध्ये, नाही तर बाहेर तरी काय नाही तरी मराठा समाज असाही नागवा झालेला आहे. आता अशी त्याची परिस्थिती त्याची उद्ध्वस्त झाली आहे या परिस्थितीत, नाही तर मग मध्ये तरी घालून मग त्याला जेलमध्ये तरी खाता येईल. आता लोक भेणार बेणारा बेकून राहील नाही सर.
हाके म्हणले की जर मराठा समाज मुंबईला आला तर दंगल करू शकतो.
दंगल करणारा मराठा समाज केव्हाच नव्हता. मराठा समाज जातीवादी नाही. हाके साहेब तुम्हाला माहित आहे, तुम्हालाही माहित आहे, मराठा समाज हा सर्व जाती धर्माचा मोठा बंधू आहे. आम्ही सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे माणसं आहेत. आता एक मोरगावचे माणसं आले, सर्व मागासवर्गीयांनी पट्टी दिली, माळी समाजानं पट्टी दिली, धनगर समाजानं पट्टी दिली. आरक्षणाला आता तुम्ही असं समजू नका मराठा समाज एकटा आहे म्हणून, सर्व जाती धर्माचे लोक आज सोबत आहेत मराठा समाजाच्या. आणि मराठ्याला आता आरक्षणाची नितांत गरज आहे. तो मुंबईला धडकणार म्हणजे धडकणारच. आता
एकीकडे मंडल यात्रा करतायत, तुम्ही मात्र या आरक्षणाच्या बैठकीसाठी आलात, मंडल यात्रेत सहभागी होणार आहेत.
आम्ही मंडल यात्रेच्या विरोधात थोडेच आहेत. मंडल कुणी दिलं? कुणी दिलं मंडल आयोग? मंडल आयोगाची अंमलबजावणी कुणी केली? महाराष्ट्रानं केली. पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांनी मंडल आयोगाच्या या ठिकाणी मंडल आयोग लागू केला आणि आरक्षण दिलंय. त्यावेळेस गरज नव्हती, आता मराठा समाजालाही गरज आहे. त्या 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 परिस्थितीमध्ये आता आम्ही मंडल आयोगाच्या विरोधात आहेत का? आम्ही म्हणलं त्यांचं आरक्षण काढा, त्यांना द्या, पण आम्हालाही द्या ना. आम्हाला काय उद्ध्वस्त करता? आम्हाला उद्ध्वस्त करू नका. आता आम्ही थांबणार नाही.
हाके म्हणले पाटलांना तर एक एक आमदारांनी 10-10 लाख रुपये दिले.
अहो, हा जरांगे पाटलाला जगात कुणाच्याच रुपयाची गरज नाही साहेब. आता तुम्ही जे मागं बघाल तर मावळे, आता मी विधानसभा परळीचा लीडर आहे, मला सुद्धा कुणी रुपया मागे ना साहेब. प्रत्येक गावगाव लोकांनी पट्ट्या केल्यात, चावडी बैठका केल्यात. गरीबातला गरीब माणूस 500 रुपये द्यायला, गरीबातला गरीब माणूस 1000 रुपये द्यायला, ज्याची ताकद आहे ती म्हणा माझे 10,000 रुपये घेऊन जा. म्हातारा माणूस म्हणतोय लाव जाऊ दे रे 50,000 माझे घेऊन जा पोरं हो, गाडी करा, किराणा भरा. 15-15 दिवस लोकांनी किराणे भरले साहेब. आता तुम्ही पैशावर ही लढाई पैसे ते नाही साहेब. हे पैसे ही ते उगा आपलं हे भोंदूचं ती काय निवडणूक आहे का? निवडणुकीत असते हा ना आणि हा हो. ते कुण्या आमदाराचे पैसे पाहिजे कुणाला, कुण्या मंत्र्याचा कुणाला रुपया पाहिजे, कुणी तसले लोक आहे. इथं आता आयरे गैरे लोक आले नाही साहेब. इथं ज्याच्या गरजवंताला मराठ्यांचा लढा, सर्वसामान्य माणसं आहेत, गरीब माणसं. तुम्ही बघावं काय फाटके तुटके. आता हे सुंदर आहे, हे मराठा आहे, तुकड्याला माग काय म्हणलं तर माझी पोरगी आता याला शिकायली सायन्सला कोणत्या कशा नायरला शिकते, सिस्टरला डिप्लोमा करायला, तेवढं लागली तर पाहिजे, तिच्यासाठी हा लढा आहे. आता लढा गरजवंताचा आहे, गरज आता शोचा नाही.